नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काल आपण पाहिलं लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये माघी पौर्णिमेला करायचे उपाय, पण आज आपण बघणार आहोत की माघी पौर्णिमेला विशेष महत्त्व का आहे, काय करतात त्या दिवशी. बऱ्याच ठिकाणी माघी पौर्णिमेला, चला व्हिडिओ चालू करायच्या आधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन युनि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर माघी पौर्णिमेला काय असं विशेष असतं की म्हणून त्यावेळी केलेले उपाय असू दे किंवा त्यावेळी केलेलं काहीही आपल्याला फळं प्राप्त होतं. त्याचप्रमाणे यावेळी माघी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे महाकुंभमुळं. महाकुंभामधलं स्नान येणार आहे त्या दिवशी आणि पौर्णिमेची <clears throat> पूर्ण सांगता होणार आहे. म्हणजे अशी माघी पौर्णिमा आपल्याला परत लवकर मिळणार नाही आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येईल, त्यावेळी आपण नसणार आहोत. त्यामुळं या माघी पौर्णिमेला भरपूर सारे उपाय जे करता येतील तुम्हाला ते करून या. ज्यांना महाकुंभामधलं जल मिळालंय, माती मिळाली आहे, प्रसाद मिळालाय, त्यांनी त्या त्या गोष्टीची त्या दिवशी सुरुवात करा. म्हणजे तुम्हाला जर ब्रेसलेट घेतला असेल तुम्ही किंवा काही असेल तर त्या दिवशी तिथं जे जे तुम्हाला सांगितले त्या सगळ्या दिवसाची सुरुवात आपण पौर्णिमेला करू शकतो. अशी तर पौर्णिमासुद्धा महालक्ष्मीच्या कृपेनं भरभरलेली असते. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा कालचाच विषय मी परत सांगते की स्वतःला अफर्मेशन द्या. माघी पौर्णिमेला दिलेल्या अफर्मेशन या लवकर पूर्ण होण्यास मदत होते. तर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी यावेळी काय अफर्मेशन देऊ शकता हे थोडंसं ऐका आणि नंतर मग मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगते. तर तुम्ही युनिव्हर्सला धन्यवाद बोलू शकता आणि सांगू शकता की माता लक्ष्मीच्या कृपेनं माझ्याकडे खूप पैसा येत आहे. माता लक्ष्मीच्या कृपेनं माझ्याकडे खूप पैसा येत आहे. रोज युनिव्हर्सचा आशीर्वाद मला मिळत आहे. मी युनिव्हर्सची खूप लाडकी आहे. युनिव्हर्स माझ्यावर खूप प्रेम करतं आणि मी युनिव्हर्सवर खूप प्रेम करतो. त्यामुळं मी मागितलेली प्रत्येक गोष्ट युनिव्हर्सला कळते आणि युनिव्हर्स मला भरभरून देतं. त्यासाठी thank you universe. सर्व प्रकारचं सफलता, सुख, शांती, समाधान, प्रेम, पैसा, आरोग्य हे सगळं मला युनिव्हर्स भरभरून देत आहे. त्यासाठी खूप खूप thank you. रोज उठल्यावर या अफर्मेशन द्यायला सुरुवात करा किंवा पौर्णिमेपासून सुरुवात करा. बघा आपल्या जीवनामध्ये काय बदल होतो ते. मी भाग्यशाली आहे, मी भाग्यवान आहे, मी रूपवान आहे, मी श्रीमंत आहे. या सगळ्या अफर्मेशन या अतिशय महत्त्वाच्या असतात. युनिव्हर्समध्ये सोडून द्यायच्या आणि आपण आपल्या कामाला लागायचं. युनिव्हर्सला कळतं आपल्याला काय हवं आहे ते. तर चला या माघी पौर्णिमेला काय महत्त्वाचं आहे तर या माघी पौर्णिमेला महाकुंभ आहे, त्याच्यामुळं महादेवांची पूजा आणि चंद्राची पूजा, चंद्र तर महादेवांनी घेतलेलाच आहे, पण त्या दोघांची पूजा करणं हे आपलं आयुष्य बदलून टाकणारी एक रेमेडी होऊ शकते. या माघी पौर्णिमेला शिव आणि चंद्र यांना महत्त्वाचे स्थान दिलेलं आहे, त्यामुळं वर त्यात महाकुंभ आहे, त्याच्यामुळं अतिशय उत्तम अशी ही आपल्याला कुठल्याही गोष्टीची सुरुवात करायची, एखाद्या धर्मग्रंथाची सुरुवात करायची, रेमेडीची सुरुवात करायची, त्यासाठी उत्तम आहे. त्यातल्या त्यात शनीच्या साडेसातीच्या ज्या राशी आहेत म्हणजे मकर, मीन, कुंभ आणि येणारी मेष रास, या चारही राशींनी तर अजिबात चुकवायचा नाहीये हा उपाय करायला. यामुळं शनीच्या साडेसातीमधली जी वाईट फळं मिळतात तीही कमी होतील आणि वर तुमच्या पुण्यामध्ये भर पडेल. तुम तुम्हाला जे हवं ते मिळायची ताकद तुमच्यामध्ये युनिव्हर्स देईल. काय करायचं आहे या दिवशी महादेवांची चंद्रांची पूजा केल्यामुळं आपल्याला मानसिक शारीरिक बळ मिळतं. मानसिकता ज्यांची क खच्चीकरण झालेलं असतं, निगेटिव्ह विचारांमध्ये जे गेलेले असतात किंवा मनाचा कारक आहे चंद्रमा, त्यामुळं जे ज्यांना हा हा त्रास होतो त्यांनी आणि शनीच्या साडेसातीमधल्या सगळ्यांनी सगळ्या राशींनी हा उपाय जरूर करावा. मी म्हणते बाराच्या बारा राशींनी हा उपाय करा, पण कमीत कमी या चार राशींनी तरी हा उपाय चुकवू नका. माघ माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यावर किंवा प्रदोषकाळी आपल्याला महादेवाच्या देवळामध्ये जायचंय. खूप अडचण असेल तरच घरातल्या महापिंडीवर अभिषेक करा, नाही म्हणजे जी पिंड असेल त्याच्यावर अभिषेक करा, नाही तर मग मात्र तुम्ही महादेवाच्या पिंडीवर घरातले अभिषेक करा, नाही तर देवळातच करणं प्रदोषकाळी हे खूप उत्तम आहे. प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन माघी पौर्णिमा आहे, बऱ्याच ठिकाणी ह्याला नव्याची पौर्णिमा म्हटलं जातं, परडी भरली जाते, आपली नदी विहीर यांना परडी दिली जाते. तर त्याचप्रमाणे प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन पांढरी वस्त्र नेसून जर आपण माघी पौर्णिमेच्या दिवशी महादेवाला गेलो आणि त्यामध्ये पंचामृतानं महादेवाला स्नान घातलं, घ एक एक घालू शकता, एकत्र करून पण घालू शकता. जी आपली दही, दूध, तूप, गूळ, मध ही जी पंचद्रव्य आहेत ज्याचं पंचामृत तयार होतं, त्या ह्यानं जर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला महाकुंभातलं पाणी मिळालं असेल तर ते थोडंसं अर्पण केलं त्यामध्ये तरीही चालेल, नसेल तर गंगाजल घाला थोडंसं आणि या पंचामृतानं महादेवांना अभिषेक करावा. त्याचबरोबर त्या जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा श शिवमहिम्न स्तोत्र लावावं, काही जमत नसेल तर ओम नमः शिवायचा जप करावा आणि ज्यावेळी एकशे आठ वेळा आपला जप पूर्ण होतो त्यावेळी ते तीर्थ महादेवांच्या पिंडीवरनं जे चाललेलं असतं ते तीर्थ घरातल्या सगळ्यांसाठी गोळा करावं. त्यामुळं आरोग्य संपदा लाभायला सुरुवात होते, शनीच्या दोषातनं मुक्तता व्हायला सुरुवात होते. शनी महाराजांचे गुरु आहेत महादेव, त्यामुळं ते आपल्याला त्यांची उपासना केली, जसं शनी मारुतीरायांची उपासना केली तरी शनी खुश होतात, तशीच महादेवांची उपासना केली तरीही शनी खुश राहतात. त्यामुळं महादेवांची उपासना ही माघी पौर्णिमेच्या दिवशी जरूर करावी. त्याचप्रमाणे सगळ्यांनी तीर्थप्राशन करावं. घरात आपण घेऊन आलो कशातनं तरी चालेल, घरी घेऊ दे. त्यानंतर जर तुम्हाला धोत्रा, बेलपाड, धोत्र्याचं फूल या गोष्टी अवेलेबल असतील, मिळाल्या तर महादेवाच्या पिंडीवर जरूर अर्पण कराव्या. आणि महादेवांना तोच नैवेद्य सगळ्यात महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळं ते जरूर अर्पण करावं. बाकी तुम्ही तुमच्या इच्छेनं केळ्याचा नैवेद्य वगैरे महादेवाला दाखवू शकता. माघी पौर्णिमा चुकवू नका महादेवांना अभिषेक करण्यासाठी. तुम्ही योग्य गुरुजींकडनं सुद्धा अभिषेक करून घेऊ शकता की आपला आपण सुद्धा अभिषेक करू शकता. रुद्राध्याय म्हटला जातो, त्यामुळं फळ त्याचं दहा गुणा जास्त वाढतं. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुजींकडनं करून घ्या, ज्यांना शक्य नाही त्यांनी मनोभावे आपल्या आपल्या स्वतःचं स्वतः केलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे संध्याकाळी प्रदोष काळ झाला की घरी यायला संध्याकाळ बरोबरच होते. चंदामामा त्यांच्या त्यांच्या रूप घेऊन तयारच असतात. पौर्णिमेसारखा चंद्र, पौर्णिमेसारखं किती जणांना उपमा दिली जाते चंद्राची, त्यामुळं चंद्र हा देखणा आणि सुंदर दिसत असतो पौर्णिमेच्या दिवशी. त्यामुळं त्यांना ओम सोमाय नमः म्हणून त्यांना सुद्धा थोडंसं पाणी आणि दूध या गोष्टीनं व आपण जसं कोजागिरीला त्यांना देतो तसंच त्यांना ते थोडंसं पाणी द्यावं आणि औक्षण करावं. यामुळं त्याच्यामुळं आपल्याला सौभाग्य प्राप्त होतं. च चंद्र बळकट असला तर आपली मानसिक स्थिती चांगली राहते, योग्य डिसिजन आपण घेऊ शकतो, डिप्रेशनमध्ये जात नाही, निगेटिव्ह विचारांचे जे जाळं आपल्या डोक्यामध्ये चालू असतं ते होत नाही. त्यामुळे हे उपाय त्या दिवशी जरूर करावे. त्याचप्रमाणे आपण दिवसामध्ये साठ ते सत्तर हजार विचार करत असतो. म्हणजे काय करत असतो माणूस, आपणच आपल्याशी बोलत असतो. विचार काय, विचार म्हणजे काय, आपणच आपल्याशी बोलत राहणं, ह्यालाच विचार म्हणतात किंवा ह्यालाच निगेटिव्ह थिंकिंग म्हणतात किंवा निगेटिव्ह विचारांचं जाळं म्हणतात. तर या दिवशीपासनं स्वतःवर एक कंट्रोल ठेवा की माझ्या मनामध्ये जर साठ हजार विचार येतात तर त्यातले पन्नास हजार विचार हे माझ्या चांगल्यासाठी असावेत आणि दहा टक्के विचार हे निगेटिव्ह असले तरी काही फरक पडत नाही. म्हणून बोला, चांगलं बोला, चांगल्या अफर्मेशन स्वतःला द्या. निगेटिव्ह अफर्मेशन आपणच आपल्याला देत असतो, म्हणून आपलं आयुष्य उद्ध्वस्त होतं. पण पॉझिटिव्ह अफर्मेशन आपल्या आपल्याला देत राहिलं, एक सवय पाडून घ्या पौर्णिमेपासून माघी पौर्णिमेपर्यंत. मी जे माझ्याशी बोलेल ते चांगलंच बोलेल. मग मी असं का बोलू, ही गोष्ट मला मिळेल का, या आठवड्यात मला पैसे मिळतील का, मग माझं असं होईल का? नाही, या आठवड्यात मला भरभरून पैसे मिळाले त्यामुळं मा-, मी खुश आहे, माझं सगळं मस्तपैकी भागलं आहे, माझ्या मुलांना नोकरी लागली आहे, माझ्या घरात कोणी म्हणजे माझे सगळे जण हेल्दी आहेत, कोणी म्हणजे आजारी नाही हा शब्द नाही आपल्याला काढायचा, माझ्या घरातले सर्व हेल्दी आहेत, माझ्याकडे भरपूर सारा पैसा आहे, मी भाग्यवान आहे. हे विचाराचं रिपीट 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 करायला सुरुवात करा. त्यावेळी निगेटिव्ह विचाराला टाटा बाय बाय होईल आणि मग पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये शिरतील. हसत राहा. दुःख द्यायला भरपूर जण असतात, आनंद द्यायला फार थोडे जण असतात. त्यामुळे दुःख देणाऱ्या माणसाकडे लक्ष देऊ नका, कारण तो माणूसच तसा असतो, त्याचा जन्मच देवानं फक्त दुसऱ्यांना दुःख देण्यासाठी केलेला असतो आणि काही माणसांचा जन्म हा देवानं दुसऱ्यांना आनंद देण्यासाठी केलेला असतो. मग त्यातले एक आपण सामील व्हा. तोंड फुगवून तरी बसायचं आणि हसत तरी बसायचं. हसत राहिलं तर मनामध्ये पॉझिटिव्ह विचार, नवीन कल्पना, नवीन काहीतरी निर्माण होतं. पण जर आपण दुःखात राहिलो किंवा दुसऱ्यावर जळत राहिलो, दुसऱ्याबद्दल वाईट बोलत राहिलो तर आपलंच खच्चीकरण होतं आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढे येत नाही. त्यामुळं माघी पौर्णिमेपासनं मी तर म्हणते उद्याचं काम आज करावं आणि आजचं काम आत्ता करावं. आत्ता व्हिडिओ ऐकल्यापासून सुद्धा स्वतःला बदला, हसतमुख राहा, छान छान अफर्मेशन द्या, देशासाठी द्या, जगासाठी द्या, स्वतःसाठी द्या, लोकांसाठी द्या. जे काही वाटेल तुम्हाला त्या पन्नास हजार विचारांमध्ये जे जे विचार येतात त्या त्या विचारांना पॉझिटिव्हमध्ये घ्या आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल होतो पौर्णिमेपासून ते. आता त्याच दिवशी हा महाकुंभातली पौर्णिमा आहे, माघी पौर्णिमा आहे, अतिशय उत्तम आहे ही पौर्णिमा रेकीसाठी. जर तुम्हाला याच दिवशी आपल्या लक्ष्मी फ्रेमवर रेकी करून हवी असेल तर त्या दिवशी याच्यावर पुन्हा एकदा ऑफर ठेवली जाईल. अतिशय सुंदर आहे. जर तुम्ही तुमच्या नावावर पौर्णिमेच्या दिवशी आपली व्यापार वृद्धी फ्रेम आणि आपली लक्ष्मी वृद्धी फ्रेम या जर फ्रेम तुम्ही घेऊ शकलात किंवा पिरॅमिड, कुठलाही क्रिस्टल जो लक्ष्मी मातेला प्रसन्न आहे किंवा जो शिवाला मान्य आहे किंवा चंद्राला मान्य आहे, यापैकी आपल्याकडे असणार तुम्हाला महादेवांची आणि चंद्राची कृपा एकत्र हवी असेल तर त्या दिवशी स्फटिकचं ब्रेसलेट तुमच्या नावावर रेकी झालं होणं गरजेचं आहे. वरती दिलेल्या नंबरवरती ऑफर प्राइस मी तुम्हाला सांगेल. तर स्फटिक ब्रेसलेट जर तुमच्याकडं नसलं तर त्या दिवशी तुम्ही स्फटिक ब्रेसलेट घेऊ शकता, म्हणजे शिवाची आणि चंद्राची त्या दिवशी तुम्हाला पावर आपोआपच रेकीद्वारे मिळाली जाते. चार दिवसात परत ब्रेसलेट तुमच्यापाशी पोहोचतं. त्याचप्रमाणे व्यापार वृद्धी यंत्र आहे. शिवाकडं काय आहे, हे यंत्र कोणी तयार केली आहेत? शिवानं तयार केलेली आहेत आणि त्याच्यानंतर ती साधू संतांना दिली गेली आणि त्याचंच पुढं पुढं यंत्र मंत्र आणि तंत्र ह्याचं एक हे झालं. ही पायराईटची फ्रेम आहे. यावर तुम्हाला व्यापार वृद्धीची दोन एंजल नंबरची यंत्र आणि दोन ही यंत्र अशी दिलेली आहेत. गणपती बाप्पा आहेत, लक्ष्मी आहे. ही व्यापारवृद्धी फ्रेम तुमच्या घरातनं व्यापारा देव्हाऱ्यात ठेवायची नाहीये, ह्याला काही देवाची हे नाहीये, देवाऱ्यात ठेवायची नाही. आपल्या घरात उत्तरेकडं तोंड करून ही ठेवायची आहे. रोज ह्याला गुलाबाचं फूल आणि गुलाब गुलाबाची अगरबत्ती ह्यानं ओवाळून याच्यावरचे जर नंबर तुम्हाला जर वाचता आले तर वाचा, नाही तर तुम्हाला तुमच्या अफर्मेशन ह्याला द्या. काय फरक पडतो व्यापारामध्ये हे तुमचं तुम्ही बघाल. त्याचप्रमाणे हे लक्ष्मी यंत्र आहे. तुमचा व्यापार नाही, नोकरी आहे, पण तुमच्या घरात तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती जास्त प्रमाणात हवी आहे, त्यासाठी सुद्धा इथं यंत्र आणि इथं मंत्र आणि पायराईड असं एकत्र तुम्हाला दिलेलं आहे. या मंत्राचा अर्थ किंवा हे मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं आहे की ओम श्रीम ह्रीम कमले कमलाये प्रसिद्धम प्रसिद्धम ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मी नमः तन्नो लक्ष्मी प्रचोदयात मम गृहे धनम पुरम पुरम चिंताये दुरम दुरम स्वाहा. हा मंत्र ह्याच्यावर आपण केलेला आहे. त्याच्यामुळं लक्ष्मी प्राप्तीसाठी काय महत्त्वाचं आहे तर पायरड हा पैसा खेचून घेणार आहे, लक्ष्मी यंत्र हे पैसा आणलेला पैसा टिकवणारं आहे आणि मंत्र हा कायमस्वरूपी आपला आपल्याकडं लक्ष्मीचं आगमन ये होत राहणार आहे आणि आपल्या घरात तिचा स्थायी वास होऊन आपल्याला सर्व काही व्यवस्थित होणार आहे. तर या दोन फ्रेम तुम्ही जर तुमच्या नावावर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला रेकी करायचे असतील तर चटाचट बुकिंग करणं महत्त्वाचं आहे. ऑफर प्राईज आहे, स्टेटसवर तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवर दिसतील, नाही तर माझ्या माझ्याशी हे करा, मेसेज करा, पण मी शक्यतो स्टेटसवर टाकते की या दोन गोष्टी आणि स्फटिक ब्रेसलेट हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर विश चिट बॉक्स हे सुद्धा तुम्ही पौर्णिमेपासनं पौर्णिमेला रेकी करून घेऊ शकता किंवा असेल तुमच्याकडं तर पौर्णिमे दिवशी त्याचा चांगल्यात चांगला वापर करून घ्या की त्या दिवशी तुमच्या इच्छांच्या चीट ज्या असतील त्या विश चिट बॉक्समध्ये घाला. आज त्यालाही ऑफर आहे, तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर ऑफरचा लाभ घ्या. तर चला, हा माघी पौर्णिमेचा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण माहिती दिले मी, उपाय काय करायचा आहे, काय घेऊ शकता, काय करू शकता याबद्दलची. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.